एकदा नाथ साहेबाचा ज्योती सौदागिराचा. नमो विघ्नहरा गणेशा प्रचंडा. कधी ना देखला शिव सोळा. नमस्कार माझा तया नाथाजीला. अरे हा. हे गणराया लवकर ये.
अरे हो.
सकळाची भेट द्यावे, सकळाची भेट द्यावे, सकळाची भेट
द्यावे सकळाची भेट द्यावी सकळाची भेट द्यावी सकळाची भेट द्यावी सकळाची भेट द्यावी सकळाची भेट द्यावी.
अंगी शेंदुराची ओटी.
अरे हो.
केशर कस्तुरी ललाटी केशर कस्तुरी ललाटी केशर कस्तुरी ललाटी केशर कस्तुरी ललाटी.
अहो पायी घागऱ्या वाजती.
अरे हो
अरे हो.
गणपती नाचत आले गणपती नाचलाले श्री गणपती नाचत आले
गणपती.
तुका म्हणे शोधून पार अरे हो गणपती तुझा नाही विठ्ठल गणपती तुझा नाही विठ्ठल गणपती तुझा नाही विठ्ठल गणपती तुझा नाही.
अरे हो. हे काय म्हणले नाथ महाराज?
भराड, नाथांचं
हे
हे देवाचं, हे नाथांचं भरड कुठं कुठं होतं?
भराड.
अहो सोनारी रत्नागिरी काशी विश्वेश्वरी राहिले सायले असे भोळे भक्ताच्या द्वारी.
बरोबर आहे.
हा
भक्तराजांनी या नाथ साहेबाला काय मागितलं?
अहो धन दे कण दे पाटीपुत्र लक्ष्मी दे, दिले असतील ते म्हातारे कर, तुझे आनंद उत्सवाचे असे भराड गोंधळ कोण घालत जाऊ.
बरोबर करावे. हो,
हा समय तो समय एक झाला, लग्नीची ड्युटी दीपमाळ पाजळली.
म्हणून या काशीचे कोतवाल उदनेचे महाकाळ घडोघडी करीते भक्ताचा सांभाळ.
हा
आज आंबेजोगाई माते, आंबेजोगाई माता म्हणजे आपण या योगेश्वरी मातेला गेलोय, पण तिथं सुद्धा केशवराज महाराज आहेत
हा अहो इथलं
आहेत
आहेत
आणि नाथ आहेत.
आहेत, बरोबर आहे.
पण नाथ हे म्हणजे कसे आहेत मध्ये अनंत युगाचा हा तिथं
हा
जोळी शिवली सप्त धातूत.
मन पवन वारू दोन सुत असा तो योगी.
हा आणि हात वाजवी शिंगी.
बघा या आई साहेबांचं म्हणजे पुढं सगळ्यात आपण ग्रामदैवत म्हणलं
हा
हो
तर काशीचे कोतवाल उदनीचे महाकाळ काळ भैरवनाथांची सेवा करतो.
हा हा
काळनाथ म्हणजे कसे आहेत त्या ज्या वधूवरांच्या आयुष्यामधला सुवर्णक्षण म्हणजे आज जाधव यांच्या घरामध्ये गोंधळ आहे.
हा
त्यांनी सुद्धा नाथांना आमंत्रण दिलं.
बरोबर आहे.
त्यांना सांगितलं, नाथा नवीन संसार प्रपंचाला सुरुवात करत आहोत, तर आमच्या मागे काही काळ येणार असेल तो काळ दूर कर आणि जोडी सुखाची राहू दे, घरामध्ये सर्व माणसं सुखाची राहू दे, जे काय असेल देवा भगवंता इडापिडा दूर कर, काम धंद्यानं बरकत दे, आणि असं सदैव पाठीशी राहा असं म्हणून या नाथांना विनवणी केली.
हा करतो आहे. हा आणि बरोबर आहे. हा आणि
केली.
नाथांचा डौरव झाला. महेश हा नाथ महाराज कसे आहेत?
आत्म्याला कोण शांतता मिळते.
या नाथांनी भक्ताचे हक ऐकलेले.
कसे? हा.
नाथांनी काशी सोडलं, आबापुरी सोडले, हो,
जातेगाव सोडलं, रत रत्नागिरी सोडली, अहो सोनारी सुद्धा सोडली.
वीर म्हसवड सोडलं, आणि आज कमीत कमी चारशे साडेचारशे किलोमीटर
हा
हा.
एवढं दूर इथं भक्त बसलेले आहेत.
बरोबर बरोबर आहे.
पण नाथाला काय यायला काय वेळ टाइम लागतो का?
नाही नाही,
नाथाने ज्या टायमाला भक्तांनी हाक मारली त्या टायमाला नाथ महाराज आल्याशिवाय राहणार नाही.
हा
म्हणून आजच्या मितीला काळ भरवनाथ घोड्यावरती स्वार कसे झाले आणि या
राहणार नाही.
हे काय तर सांग.
भक्ता घरी यायला कसे निघाले?